नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला मानाचा जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे व्हिडिओचा थंबनेल आता तुम्ही बघितलं असेल की बघा, मुंबई पोलीस भरती 2024 फायनल कट ऑफ हाच लागणार आहे. तर बघा, आपण एक अंदाजित कट ऑफ आता आपला बघणार आहोत. मुंबईचे जे काय आता नुकतेच पेपर झाले, तर मित्रांनो, आपण इथे अंदाजित एक कट ऑफ बघणार आहोत की कशा पद्धतीने तुमचा फायनल कट ऑफ इथे असणार आहे. ह्या सर्व अंदाज आपण आता बघूया. बघा, जमेतम 1-2 मार्काचे इकडे तिकडे होईल, पण हाच कट ऑफ तुमचा फायनली असन. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक तुम्हाला बघत राहायचा आहे. बघा, पण तत्पूर्वी चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. आणि हा जो काय स्क्रीनवरती तुम्हाला नंबर दिसतोय ना, या नंबरवरती मला व्हॉट्सअपला तुमचं नाव आणि जिल्हा सांगा. माझा नंबर तुम्ही सेव्ह करून घ्या, मी सुद्धा तुमचा नंबर सेव्ह करून घेतो, जेणेकरून माझ्या स्टेटसच्या माध्यमातून तुम्हाला पुढील ज्या काही अपडेट येतील ते तुम्हाला बघायला मिळतील. ठीक आहे, तर नक्की या नंबरवरती नाव आणि जिल्हा मला नक्की तुम्ही सांगायचं आहे. कृपया करून तुम्हाला विनंती आहे की कोणी कॉल करू नका. काय अडचण असेल तर मला व्हॉट्सअपला बिंदासपणे तुम्ही मेसेज करू शकताय. आणि डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, टेलिग्राम चॅनल तेवढं नक्की जॉईन करून घ्या. ठीक आहे, नवीन असाल तर नक्की नाव आणि जिल्हा सांगा. आता आपण कोणताही वेळ न वाया घालवता सरळ सरळ आपण काय करूया माहिती आहे का, मुंबई पोलीस फायनल कट ऑफ बघूया की कशा पद्धतीने तुमचा हा फायनल कट ऑफ लागणार आहे. इथं मागच्या वर्षीच्या इथे आपण काय काय बघणार आहे, मागच्या वर्षीचा कट ऑफ बघणार आहे, त्याच्यानंतर एकूण जागा किती आहे हे सुद्धा बघणार आहे या वर्षीच्या, आणि मागच्या वर्षी पोरांचा किती कट ऑफ लागला होता आणि पोरींचा सुद्धा किती कट ऑफ लागला होता हे सुद्धा मी तुम्हाला फायनल कट ऑफ सांगणार आहे. सर्व कास्ट सांगणार बघा, SC, ST, NTC, NTB, NTD, VJ, SBC, OBC, EWS, SEBC, open, सगळ्या कास्टचा तुम्हाला मी कट ऑफ सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक आणि कंटिन्यू तुम्हाला बघत राहायचा आहे. आणि चॅनलवरती नवीन आला तर सबस्क्राईब करायचा आणि या नंबरवरती व्हॉट्सअपला मला नाव आणि जिल्हा नक्की सांगायचा. ठीक आहे, आता बघा, चला आपण काय करूया, एक एक कट ऑफ इथे बघून घेऊया. कुठल्या कास्टचा सर्वात जास्त कट ऑफ जाईल हे सुद्धा तुम्हाला सांगतो, कुठल्या कास्टचा कमी जाईल हे सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. बघा परवा SC, आपण पहिला प्रवर्ग बघूया, पहिली कॅटेगरी बघूया, ती आहे SC. आणि SCच्या एकूण जागा जर का यावर्षी तुम्ही बघायला गेला तर पोराव इथे एकूण जागा किती होत्या रे, 334 जागा होत्या. सर्वसाधारण पोरांसाठी 99 जागा होत्या, पोरींना 100 जागा होत्या. ठीक आहे, आता मागच्या वर्षीचा कट ऑफचा जर का आपण अंदाज इथं पोरीओ घ्यायला गेलो, आणि पोराव तुम्ही पण ऐका रे, तर मागच्या वर्षी पोरांचा कट ऑफ गेला होता इथे 114 आणि पोरी हो तुमचा कट ऑफ गेला होता इथे 101. तर यावर्षी पोरांचा कट ऑफ इथे जाईन बघा 118. काय म्हणतो मी, नीट गोष्ट लिहून ऐका. आता मी का सांगत आहे कट ऑफ वाढायचं कारण तुम्हाला सांगतो. यावर्षी पेपर सोपा होता, जागा कमी आहे, त्याच्यामुळे कट ऑफ यावर्षी वाढणार आहे. तर 118 कट ऑफ हा पोरांचा जाईन, जमेतम 1-2 मार्क इकडे तिकडे होईल, पण अशाच पद्धतीचा अशाच रेंजचा कट ऑफ तुमचा इथे राहणार आहे. त्याच्यानंतर बघा महिलांनो, तुमचा कट ऑफ असेल इथे 106, महिलांचा कट ऑफ असेल इथे 106, हा SCचा कट ऑफ राहील यावर्षी मुंबई पोलीसचा फायनल कट ऑफ. त्याच्यानंतर बघा ST ही जी काय कास्ट आहे याच्या एकूण जागा किती आहे म्हणाल तर एकूण जागा 180 याच्या जागा आहे. मागच्या वर्षीचा कट ऑफचा आपण अंदाज घेऊया. त्याच्यानंतर बघा एकूण जागा 180 आहे. सर्वसाधारण पोरांसाठी जर जागाचा इथे विचार केला पोराव तुमच्यासाठी 54 आहे आणि पोरी तुमच्यासाठी 54 जागा आहे. आता मागच्या वर्षीचा कट ऑफ आपण इथे घेतला तर पोराव तुमचा गेला होता 109, पोरी तुमचा गेला होता 99. पण या वर्षी इथे कट ऑफमध्ये वाढ होणार आहे. ते का मी तुम्हाला सांगतो, कारण मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की पेपर सोपा आहे, त्याच्यामुळे पेपर सोपा असल्यामुळे इथे कट ऑफमध्ये वाढ होईल. इथे पोरांचा कट ऑफ 113 किंवा 114 एवढा कट ऑफ पोरांचा ST या कास्टचा जाईल. पोरीहो, तुमचा कट ऑफ इथे जमेतम 103 ते 104 एवढा कट ऑफ तुमचा राहील. बघा, एक दोन मार्क इकडे तिकडे होईल, पण ह्याच रेंजमध्ये तुमचा कट ऑफ असेल, एवढी गोष्ट लक्षात राहू द्या. तर तुम्हाला आता ST या कास्टचा कट ऑफ समजला असेल. आता पुढची कास्ट घेतो, ती कास्ट आहे बघा NTC. कोणती कास्ट आहे? NTC. याचा मुंबई पोलीस फायनल कट ऑफ बघू शकताय तुम्ही, एकूण जागा आहे 90. बघा, याचा जर का पोरांच्या जागाचा विचार केला तर 26 आहे, पोरीला सुद्धा 26 जागा आहे. मागच्या वर्षीचा कट ऑफचा जर का आपण अंदाज घेतला तर एक गोष्ट लक्षात ठेवा, पोराहो तुमचा गेलता 119 मागच्या वर्षी इथं NTC या कास्टचा कट ऑफ. पोरीहो तुमचा गेलता 106 या मागच्या वर्षीचा कट ऑफ सांगत आहे तुम्हाला. आता या वर्षीचा कट ऑफ किती राहील मी तुम्हाला सांगतो, नीट काळजीपूर्वक ऐका. पोराहो तुमचा राहील 123 किंवा 124 एवढा कट ऑफ तुमचा या वर्षीचा राहील पोरांचा NTC या कास्टचा. पोरीहो तुमचा कट ऑफ 110पर्यंत या वर्षी जाईल NTC या कास्टचा. एक दोन मार्क इकडे तिकडे होईल पोरा, पण जमेत मी जो कट ऑफ सांगतो तुम्हाला त्याच पद्धतीने कट ऑफ तुमचा राहणार आहे. ठीक आहे. NTC caste झाल्यानंतर आपण बघूया NTB caste. एकूण जागा आहे बघा 77, सर्वसाधारण पुरुषात जागा आहे 20, महिलांची जागा आहे 19. ठीक आहे. मागच्या वर्षीचा कट ऑफचा जर का आपण अंदाज घेतला, म्हणजे मागच्या वर्षी हा कट ऑफ लागला होता कोण, तर किती लागला होता, तर पुरुषांचा म्हणजे पोराव NTB कास्टचा पोरांचा कट ऑफ लागला होता 117 मार्कावाला पोलीस झाला होता NTB कास्टचा. त्याच्यानंतर महिलांचा 104 कट ऑफ लागलेला होता. ठीक आहे. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, आता 117 लागला होता, ठीक आहे, पोरांचा. आता जागा पण तुम्ही बघू शकता, पुरुषांसाठी 20 आहे, पोरींसाठी 79 NTB या कास्टच्या जागा. आता याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतो यावर्षी कट ऑफ किती राहील, तर पोराहो तुमचा कट ऑफ राहील 121पर्यंत तुमचा कट ऑफ इथे यावर्षी जाईल. पोरीहो तुमचा कट ऑफ हा इथे जमेतम 109 ते 110पर्यंत NTB या कास्टचा पोरींचा कट ऑफ जाईल, 110पर्यंत जाईल. ठीक आहे. 104 लागला होता मागच्या वर्षी, यावर्षी 108 किंवा असा लागेल, 108 वगैरे लागेल. तर 108 पकडून चला तुम्ही. मी कसं आहे बघा, एक गोष्ट लगेच एक गोष्ट सांगतो तुम्हाला, महिलांचंही काही कसं आहे माहिती आहे का, यावर्षी जवळपास 4 मार्कानं मेरिट सरसकट वाढणार आहे. कारण का तर ते पेपर सोपा आहे, तर यावर्षी जवळपास सरसकट मेरिट हे 4 मार्कानं वाढेल. हा एक आपला अंदाज आहे, जवळपास अंदाज जमेतम खरा निघेल, 1-2 मार्क इकडे तिकडे होईल. ठीक आहे. NTB कास्टचं बघितलं, त्याच्यानंतर पोराव आपण बघूया विजय कास्ट. विजय कास्ट बघण्यापूर्वी तुम्हाला एक अति महत्त्वाची सूचना देतोय, ती म्हणजे अशी आहे बघा की तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि या नंबरवरती व्हॉट्सअपला मला नाव आणि जिल्हा सांगा. तुमच्या काय अडचण असेल तर मला व्हॉट्सअपला तुम्ही मेसेज करू शकता. कृपया करून कोणी कॉल करू नका. व्हॉट्सअपला नाव आणि जिल्हा सांगा, मी तुमचा नंबर सेव्ह करून घेतो, तुम्ही माझा नंबर सेव्ह करून घ्या. माझ्या स्टेटसच्या माध्यमातून भरपूर अशा अपडेट तुम्हाला बघायला भेटतील. ठीक आहे. परवा चला आपण येऊया आपलं विजय या कास्टकडे. ठीक आहे. चला फास्टमध्ये बघतो, जास्त तुमचा टाइमपास करत नाही. एकूण जागा बघा विजय या कास्टच्या 77 आहे, पोरांसाठी 23 आहे, पोरींसाठी 22 जागा आहे. ठीक आहे. बघा मागच्या वर्षीचा कट ऑफ आपण जर बघायला गेलो, पोराव तुमचा लागला होता 118, पोरी तुमचा लागला होता बघा इथे 104. तर या वर्षीचा कट ऑफ कसा लागेल तर मी तुम्हाला सांगतो, नीट काळजीपूर्वक ऐका. तर विजय या कास्टचा कट ऑफ यावर्षी जवळपास लागेल तुम्हाला सांगतो इथे 122 किंवा 123 एवढा कट ऑफ ह्या वर्षी तुमचा विजय या कास्टचा पोरांचा जाईल. पूर्वी तुमचा कट ऑफ इथे जाईल 108 या कास्टचा कट ऑफ 108 ते 110 जाईल बरं का हा विजयचा कट ऑफ पोरींचा. ठीक आहे, आता पोरींचा कट ऑफ तुम्हाला समजला आणि पोरांचाही समजला विजय कास्टचा. पुढची कास्ट घेतो ती बघा आहे NTD caste. खतरनाक कट ऑफ लागत असतो या कास्टचा. तर बघू शकता 51 जागा आहे टोटल, पोरांसाठी 14 आहे, पोरींसाठी ही 14 आहे. आणि त्याच्यामध्ये बघू शकता पुरुषांचा मागच्या वर्षीचा कट ऑफ 119 गेला होता यावर्षी आणि महिलांचा गेला होता 106. तर यावर्षी महिलांचा कट ऑफ जाईन बघा इथे NTD या कास्टचा 110 आणि बघा महिलांचा 110 जाईन NTD या कास्टचा. लक्ष देऊन ऐका रे. आणि पोराव तुमचा कट ऑफ यावर्षी किती राहील असा तुम्हाला प्रश्न पडला असेल, त्याचं उत्तर मी देणार आहे, काळजी करायचं काम नाही. 123 किंवा 124 या दरम्यान तुमचा कट ऑफ NTD या कास्टचा पोरांचा राहील. ठीक आहे, आता पुढची कास्ट बघूया SBC. बघा एक गोष्ट लक्षात घ्या पोराव, मी तुम्हाला सांगतो आवर्जून एक गोष्ट मी तुम्हाला सांगेल की हा जो काय कट ऑफ आहे ना, ह्या मागच्या जागा, यंदा या वर्षीच्या जागा, त्याच्यानंतर मागच्या वर्षीचा कट ऑफ, याचा सगळा अंदाज घेऊन मी तुम्हाला कट ऑफ सांगत आहे. उगा हवेत गोळे मारायचं काम करत नाही. एक दोन मार्क इकडे तिकडे होईल पण जमे तर हाच कट ऑफ राहील. बघा पोराव SBC caste आहे, एकूण जागा किती आहे रे? 51 जागा आहे. SBC कास्टला पोरांसाठी 14, पोरींसाठी ही 14 आहे. आणि कट ऑफचा जर अंदाज घ्यायला गेलो आपण मागच्या वर्षीचा पोराव तुमचा लागला होता 115, पूर्वी तुमचा लागला होता रे 101, पण यावर्षी कट ऑफ वाढणार आहे. यावर्षी पोराव तुमचा किती लागेल रे? तर 119 एवढा कट ऑफ लागेल तुमचा यावर्षी. पोरीव तुमचा कट ऑफ किती लागेल रे? तर 105 यावर्षी तुमचा कट ऑफ लागेल पोरींचा SBC या कास्टचा. SBC पर्यंत समजलं असेल. नंतरची म्हणजे मोठी कास्ट आहे ती म्हणजे OBC category आहे बघा ही. तर याच्यामध्ये एकूण जागा 489 होत्या, पोरांसाठी 148 होत्या, पोरींसाठी 147 होत्या. आता तुम्ही काय म्हणसाल मला सर 148 आणि 147 489 होत नाही, तुम्ही काय दारू बिरू पेले की काय, तर म्हणजे खोटं काऊन सांगू राहिले आम्हाला? तर एक गोष्ट सांगतो तुम्हाला, हे मी फक्त सर्वसाधारणचा कट ऑफ सांगत आहे तुम्हाला. बाकी प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, होमगार्ड यांचा कट ऑफ जर का स्वतंत्र व्हिडिओ लागत असेल तर कमेंट करा, नक्की स्वतंत्र व्हिडिओ घेऊन येतो त्याचा. ठीक आहे, तर त्याच्यामुळे ते टोटल 489 होणार नाही आहे, कारण त्या इतर कास्ट, इतर जे काय समांतर आरक्षण राहतात त्यांना सुद्धा जागा गेलेल्या राहतात. आपण फक्त इथे सर्वसाधारणचा कट ऑफ बघत आहोत. तर सर्वसाधारण बघा पोरांच्या जागा 148, पोरींच्या जागा 147 OBC या कास्टच्या. मागच्या वर्षीचा कट ऑफचा अंदाज घेतला पोराव तर तुमचा गेला 117, पोरीव तुमचा गेला होता 103. या वर्षीचा कट ऑफ किती जाईल म्हणाल तर पोराव तुमचा जाईल इथे 121, पोरीव तुमचा जाईल इथे 107 या दरम्यान तुमचा कट ऑफ राहणार आहे यावर्षी. पोराचा 121 ते 122 दरम्यान कट ऑफ जाईन OBC या कास्टचा. पोरींचा पण सुद्धा 106 107 कट ऑफ यावर्षी OBC कास्टचा लागन. बघा यावर्षी कट ऑफ वाढण्याचा अंदाज हा आहे की कारण की पेपर सोपा होता, तुम्हाला सुद्धा माहिती आहे. ठीक आहे, आता बघा दुसरी गोष्ट म्हणजे आता EWS caste आहे. बघा आता मागच्या वर्षीसारखा EWSचा यावर्षी कट ऑफ राहणार नाही आहे. कारण त्याचं मी तुम्हाला सांगतो की कारण त्याचं हे मुख्य कारण आहे की EWS ही जी काय कास्ट आहे याच्यामध्ये पहिल्यांदा मराठा समाज होता आणि मग मराठा समाज असल्यामुळे कसं होतं की इथं जास्त कॉम्पिटिशन होतं. आता मराठा समाज SCBC कास्टमध्ये गेला, नवीन जे काही प्रवर्ग झाला त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे EWSचा कास्ट यावर्षी लय कमी लागणार आहे. आणि सगळ्यात कमी कास्ट चा कट ऑफ जर कुठल्या तर म्हणाल तर EWSचाच लागणार आहे सर्वात कमी. ठीक आहे, आता बघा मी तुम्हाला सांगतो EWS 257 जागा आहे, पोरांना 76 आहे, पोरींना 77 जागा आहे. याच्यामध्ये मागच्या वर्षीचा कट ऑफचा अंदाज काही घेऊन उपयोग नाही आहे, कारण मागच्या वर्षी वेगळं होतं कंडिशन आणि यावर्षी कंडिशन वेगळं आहे. EWS पोरांचा कट ऑफ यावर्षी किती लागेल म्हणाल रे तर 112 113 जरी तुमची टोटल होत असेल, 112 13 अशी जरी टोटल जर तुमची पोरांची होत असेल तर 100% सांगतो तुम्ही पोलीस होसाल. त्याच्यानंतर बघा पोरियो तुमच्या कट ऑफ हा काही 106 मागच्या वर्षी गेला होता एवढा जाणार नाही आहे. मी खात्रीने सांगतो, दोन आकडी मेरिट राहील. तुम्हाला इथे 94 ते 96 जरी मार्क असले टोटल मिळून तुमची, तरीसुद्धा पोरी इथं EWSमध्ये पोरी ह्या पोलीस होत्या EWSच्या. ठीक आहे, EWSचा कट ऑफ समजला. नवीन जी काय कास्ट झाली ती म्हणजे SEBC. तर SEBCच्या एकूण जागा 257 आहे, पोरांसाठी 76, पोरींसाठी 77 आहे. मागच्या वर्षीचा कट ऑफ जर घ्यायला गेला तर मागच्या वर्षी ही कास्टची काय कॅटेगरी नव्हती, आरक्षण नव्हतं, हे आता हे नव्याने ॲड झालेलं आहे. त्याच्यामध्ये पोरांच्या मागच्या पोरीचा काही कट ऑफचा अंदाज आपल्याला इथे घेता येत नाही, म्हणजे मागचा कट ऑफच नव्हता. ठीक आहे, मग यावर्षी किती कट ऑफ लागेल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, 124 ते 123 म्हणजे 123 124 पोरांचा कट ऑफ राहील ECBC कास्टचा, आणि पोरी तुमचा कट ऑफ इथे राहील जवळपास तुम्हाला सांगतो 110 ते 111पर्यंत कट ऑफ तुमचा यावर्षी इथे राहणार आहे SEBC या कास्टचा. ठीक आहे, SEBC कास्टचा तुम्हाला कट ऑफ समजला. आता ओपनली मी तुम्हाला ओपनचा कट ऑफ सांगतो परवा किती राहणार आहे, यावर्षीचा ओपनचा कट ऑफ किती राहील बघा. याच वर्षी जागा किती आहे ओपनला म्हणाल तर 722 जागा आहे, पोरांसाठी 277 आहे, सर्वसाधारण पोरींसाठी सॉरी 217 आहे, 277 आलं ते, पोरांसाठी 217 आहे, पोरींसाठी 217 आहे. मागच्या वर्षीचा कट ऑफ अंदाज घेतला तर पोरांचा 121 लागला होता आणि पोरींचा 109 वगैरे लागला होता. मग यावर्षी कट ऑफ किती लागेल तर मी तुम्हाला सांगतो पोरा, तुमचा या वर्षी कट ऑफ जाईल 126 ते 127पर्यंत कट ऑफ तुमचा यावर्षी जाईल पोरांचा. आणि पोरींचा कट ऑफ किती जाईल यावर्षी तर म्हणाल तर पोरींचा कट ऑफ यावर्षी जाईल बघा इथे 113 ते 114पर्यंत यावर्षी कट ऑफ पोरींचा इथे जाणार आहे ओपन या कास्टचा. ठीक आहे, आता सगळं काही व्यवस्थित माहिती तुम्हाला समजली असेल. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तेवढं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. आणि या नंबरवरती आवर्जून मी तुम्हाला सांगतो, मला नाव आणि जिल्हा नक्की सांगा, मी तुमचा नंबर सेव्ह करतो, तुम्ही सुद्धा माझा नंबर व्हिडिओ ऑल एक्झाम किंवा दसरे सर या नावाने सेव्ह करा, जेणेकरून माझ्या स्टेटसच्या माध्यमातून तुम्हाला भरपूर अशा फ्रीमध्ये अपडेट बघायला भेटतील. याच्यानंतर बघा विशेष अशी बाब आहे, काय अडचण असेल तर कमेंट बॉक्स रिकामा आहे, नाहीतर मला व्हॉट्सअपला मेसेज करा. पण विनंती आहे की कॉल कोणीही करू नका, कारण कॉल काही घेणं होत नाही बरोबर. मला व्हॉट्सअपला मेसेज करा, तुमचं काम होईल नाही होईल, मी नक्की तुम्हाला जो कट ऑफ सांगितला बरोबर त्या कट ऑफ हा 1-2 मार्क मागे पुढे राहील, याच्यावरती कट ऑफ जाणार नाही आहे. तुम्ही फक्त पॉझिटिव्ह राहा. लवकरच आपल्याला फायनल जी काय सरकारकडून गृह खात्याकडून जी काय लिस्ट आहे ती आल्याच्यानंतर मी तो व्हिडिओ बनवलंच, पण तोपर्यंत काय अडचण असेल तर नक्की व्हॉट्सअपला मेसेज करू शकताय. नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, जाता जाता परत एकदा सांगतो पराव, आवर्जून सांगतोय, नवीन असाल तर या नंबरवरती व्हॉट्सअपला मला नाव आणि जिल्हा नक्की सांगा. माझ्या स्टेटसच्या माध्यमातून भरपूर असे अपडेट भेटत जाईल. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ काळजीपूर्वक आणि कंटिन्यू बघितल्याबद्दल.